विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाविषयी काही महत्त्वपूर्ण अशा प्रश्नांची माहिती घेणार आहोत. मराठी व्याकरण म्हणले की ही कोणतीही स्पर्धा परीक्षा पास करायला नेहमीच मदतगार असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? उत्तर आहे, मराठी लिपी ही डावीकडून उजवीकडे या प्रकारात लिहिली जाते. मराठी लिपी ही डावीकडून उजवीकडे या प्रकारे लिहिली जाते. प्रश्न क्रमांक 2 आहे, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? उत्तर आहे भाषा. भाषा हे मानवाला विचार व्यक्त करण्यासाठी मिळालेले मुख्य साधन आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोण प्रसिद्ध आहे? मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोण प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी म्हणून प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 4 आहे, मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? मूळ शब्दाला व्याकरणामध्ये काय म्हणत असतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, प्रकृती. प्रकृती असे मूळ शब्दाला व्याकरणामध्ये म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 5 आहे, व्याकरण म्हणजे काय? प्रश्न क्रमांक 5 आहे, व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. प्रश्न क्रमांक 6 आहे, मराठी भाषा कोणत्या भाषेतून विकसित झालेली आहे? मराठी भाषा कोणत्या भाषेतून विकसित झाली आहे? तर उत्तर आहे संस्कृत प्राकृत. संस्कृत प्राकृत या भाषेतून मराठी भाषा विकसित झालेली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बघून घ्या, भाषेचे एकूण 2 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 8 आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे आढळला? मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्नाटक. कर्नाटकात मराठी भाषेतील पहिला शिलालेख आढळला. प्रश्न क्रमांक 9 आहे, भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5. 5 पायऱ्या भाषाविषयक कौशल्याच्या आहेत. प्रश्न क्रमांक 10 आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात?
भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बघून घ्या, व्याकरण. व्याकरण हे भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 11 आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जात असतो. प्रश्न क्रमांक 12 आहे, शास्त्रीय मराठी व्याकरण ग्रंथाचे लेखक कोण आहेत? शास्त्रीय मराठी व्याकरण ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मो के दामले हे शास्त्रीय मराठी व्याकरणाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 13 आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे सापडला? मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे सापडला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, श्रवणबेळगोळ या ठिकाणी मराठी भाषेतील पहिला शिलालेख सापडला. प्रश्न क्रमांक 14 आहे, भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. ऑप्शन क्रमांक 4 बघून घ्या, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. प्रश्न क्रमांक 15 आहे, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला म्हटले जाते? मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला म्हटले जाते? तर उत्तर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. ऑप्शन क्रमांक 1 बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हटले जात असते. प्रश्न क्रमांक 16 आहे, भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भाष्य. भाष्य या शब्दावरून धातूवरून सॉरी भाष्य या संस्कृत धातूवरून भाषा हा शब्द आलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच काय? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच काय? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भाषा. प्रश्न क्रमांक 18 आहे, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झालेले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, लेखन.
लेखन सोपे झाले आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोणत्या ख्रिश्चन मिशनऱ्याने सगळ्यात आधी मराठी शब्दकोशी देवनागरी लिपीत छापला? कोणत्या ख्रिश्चन मिशनऱ्याने सगळ्यात आधी मराठी शब्दकोशी देवनागरी लिपीत छापला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, विल्यम कॅरे. प्रश्न क्रमांक 20 आहे, च हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? प्रश्न क्रमांक 20 बघून घ्या, च हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तालव्य. तालव्य या प्रकारचे व्यंजन च हे आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, अक्षर उच्चारण्यास जो वेळ लागतो त्यास काय म्हणतात? अक्षर उच्चारण्यास जो वेळ लागतो त्याला काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मात्रा. मात्रा असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 22 आहे, दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना काय म्हणतात? दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना काय म्हणतात? तर उत्तर आहे संयुक्त स्वर. ऑप्शन क्रमांक 3 बघून घ्या, संयुक्त स्वर असे दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 23 आहे, संयुक्त स्वर म्हणजे काय? प्रश्न क्रमांक 23 आहे, संयुक्त स्वर म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 3 आहे याचं उत्तर, संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले. प्रश्न क्रमांक 24 आहे, मुळाक्षरे यासाठी पर्यायी शब्द कोणता? मुळाक्षरे या शब्दासाठी पर्यायी शब्द कोणता? तर उत्तर आहे वर्णमाला. वर्णमाला यासाठी पर्यायी शब्द मुळाक्षरे हा होतो. प्रश्न क्रमांक 25 आहे, ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाप्राण. महाप्राण असे ख आणि झ या वर्णांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 26 आहे, विसर्ग हा एक कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? विसर्ग हा एक कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कंठ्य. कंठ्य या प्रकारचा विसर्ग हा वर्ण आहे. प्रश्न क्रमांक 27 आहे, अनुनासिक वर्ण ओळखा. खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखा. तर खालीलपैकी अनुनासिक वर्ण हा ऑप्शन क्रमांक 3 त्र हा आहे.
प्रश्न क्रमांक 28 आहे, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मृदू. मृदू प्रकारची व्यंजने ही ड आणि ढ ही आहेत. प्रश्न क्रमांक 29 आहे, मराठी भाषेत एकूण किती वर्ण व किती स्वर आहेत? मराठी भाषेत एकूण किती वर्ण व किती स्वर आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 48 व 12. मराठी भाषेत एकूण 48 वर्ण व 12 स्वर आहेत. प्रश्न क्रमांक 30 आहे, खालीलपैकी कोणते व्यंजन दंडोष्टय वर्ण आहे? खालीलपैकी कोणते व्यंजन दंडोष्टय वर्ण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बघून घ्या, व. व हे वर्ण व्यंजन दंडोष्टय वर्ण आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.